सिनेमा, गाणी आणि नाटक यांचे वेड असलेल्या भारतीय माणसाला व्हेनिस या शहराबद्दल विचारले तर तो लगेच दोन उत्तरे देईल. एक म्हणजे शेक्सपियरचे मर्चंट ऑफ व्हेनिस आणि दुसरे आपले आवडते दो लफ्जों की है दिल की कहानी हे गाणे. चाळीस वर्षांपूर्वी the great gambler एकोणीसशे शहात्तर हा सिनेमा मी आमच्या सोलापुरातील भागवत चित्रमंदिरमध्ये पाहिला होता. तेव्हा यल्लादासी नावाचे एक जबरदस्त चित्रकारद्वय सोलापुरात होते. ते कोणत्याही सिनेमाचे असे काही पोस्टर्स बनवायचे की नुसते पाहत राहावे असे वाटायचे. मला आठवते की माझे सिनेमा पाहणे कमी होते, पण केवळ त्या पोस्टर्सपायी चित्रपटगृहाबाहेर रेंगाळणे जास्त असायचे. आजच्यासारखी रेडीमेड डिजिटल पोस्टर्स तेव्हा नव्हती, पण त्या पोस्टरमध्ये जो जिवंतपणा आणि रसरशीतपणा होता ती बात या छापील पोस्टर्समध्ये नाही. या the great गॅम्बलरचे त्यांनी बनवलेले दो लफ्जों की चे पोस्टर आजही डोळ्यापुढे येते. खरे तर महानायक अमिताभचा the great gambler हा सिनेमा एक तद्दन गल्लाभरू चित्रपट होता, पण शोलेपासून ह्या माणसाने बॉक्स ऑफिसचा एक हाती कचरा केला होता, त्याला तोड नाही. त्यामुळे हा सिनेमाही यशस्वी झाला. The great गॅम्बलरमधला जय अमिताभ बच्चन हा असा नामी जुगारी आहे की ज्याने आजवर कधी एकही डाव हरलेला नाही. त्याने जुगार खेळायला सुरुवात केली की समोरचा माणूस कंगाल होणारच हे ठरलेले. अर्थात त्याच्या जुगाराचे फंडे वेगळेच असतात. त्याचे हे कौशल्य अंडरवर्ल्ड डॉन सक्सेनाचा उत्पल दत्त हस्तक रतनदासच्या मदनपुरी लक्षात येते. तो त्याच्याशी करार करतो आणि स्वतःसाठी काम करायला लावतो. जयने मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांशी जुगार खेळायचा आणि त्यांना कंगाल करायचा एवढेच काम त्याने करायचे असे ठरते. जय ज्यांना कंगाल करतो त्यांना नंतर रतनदास त्यांना ब्लॅकमेल करत असतो. असाच एक सापळा ते नाथ जगदीश राजसाठी लावतात. नाथ हा लष्कराशी संबंधित सरकारी अधिकारी आहे. नाथ त्या जाळ्यात अडकतो. जय त्याला पार भिकेला लावतो. सक्सेना मात्र त्याच्या पैशाच्या गरजाअभावी त्याच्याकडून लष्करी कागदपत्रे आणि हत्यारे याची माहिती काढून घेतो. इकडे पोलिसांना याची भनक कानी पडताच ते इन्स्पेक्टर विजयला अमिताभ दुहेरी भूमिकेत त्याचा चेहरा हा हुबेहूब जयसारखा असल्याने या कामगिरीवर पाठवतात. याच्या मुळाशी जाऊन आधी जयला कोणत्याही परिस्थितीत अटक करण्याची जबाबदारी त्याच्यावर येते. पण यात एक अडचण आहे. विजयचा चेहरा हा हुबेहूब जयसारखा असला तरी त्याला जुगार जयसारखा अजिबात खेळता येत नाही. योगायोगाने दोघेही एकाच वेळी रोम विमानतळावर उतरतात आणि गोंधळ होऊन जातो. जयकडे माला नीतू सिंग या श्रीमंत मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचे काम सोपवलेले असते. माला विजयलाच जय समजते, तर सक्सेनाने त्याच्या तपासावर आलेल्या इन्स्पेक्टर विजयला आपल्या मोहजालात फसवण्याची कामगिरी शबनम झीनत अमानवर टाकलेली असते. पण शबनम मात्र जय या अट्टल जुगारयालाच इन्स्पेक्टर विजय समजते. पुढे यथावकाश सगळे गैरसमज दूर होतात. जय विजय दोघे मिळून दुष्टांचा खात्मा करतात. अगदीच लो कॉस्ट बजेटमध्ये सिनेमा तयार केला असल्याने आताच्या काळात हा सिनेमा पाहणे हे एक दिव्य ठरते. पण दिग्दर्शक शक्ती सामंताचे नशीब चांगले की यातला काही भाग परदेशात चित्रित झाल्याने सिनेमाची काही रिळे सुसह्य होतात. त्यापैकीच दो लफ्जों की है दिल की कहाणी हे गाणे व्हेनिसमध्ये चित्रित झाले आहे.
व्हेनिस हे तरंगते शहर म्हणून आजही प्रसिद्ध आहे. संपूर्ण शहर कालव्यांनी जोडलेले असल्यामुळे या शहरात आजही जलवाहतूक आहे. पर्यटकांच्या प्रमुख पसंतीचे हे युरोपातले एक मुख्य शहर आहे. या शहराचे सुखद दर्शन या गाण्यात होते. सत्तरच्या दशकात ज्या देखण्या अभिनेत्री होत्या त्यात हेमामालिनी, रेखा, झीनत अमन, परवीन बाबी यांची नावे अग्रस्थानी होती. The great गॅम्बलरच्या कालखंडाचे दशक म्हणजे अमिताभचे एक हाती दशक होते अन त्याचे या सर्व अभिनेत्रींसोबत हिट सिनेमे या काळात येऊन गेले. खरे तर हा सिनेमा टुकार या गटातला आहे, पण अमिताभचा सहज वावर, देखणी पार्श्वभूमी आणि कर्णमधुर गाणी याच्या जोरावर हा सिनेमा त्या वर्षीच्या हिट सिनेमांच्या यादीत गणला गेला. जय आणि शबनम, अमिताभ व झीनत अमन जेव्हा खऱ्या अर्थाने जवळ येतात तेव्हा ते एकमेकाच्या प्रेमात पडतात. दोघातले गैरसमज दूर होतात. दोघांमध्ये गहिरया प्रेमाचे सुंदर नाते निर्माण होते. व्हेनिसच्या नयनरम्य पार्श्वभूमीवर त्यांचे प्रेम अधिकच खुलत जाते. व्हेनिस हे कालव्यांचे शहर. तिथे जे काही दळणवळण आहे ते होड्यांमधून, नावांमधून चालते. अशाच एका छोट्या होडीमध्ये हे जोडपे बसले आहे. स्थानिक भाषेत गोंडोला होडी. चित्रपटातील या होडीचा नावाडी एक अगदी दर्दी रसिक माणूस असावा, कारण तो इटालियन भाषेत एक गाणं गुणगुणतोय. Amore mio, my love, dove sei tu, where are you, ti sto cercando, I am looking for you, tesoro mio, my treasure or my darling, ला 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 ला. तो अगदी सहजपणे अन मजेत गातोय. त्याचे हे बोल ऐकून जयचे कुतूहल जागे होते. गाणं म्हणणाऱ्या नावाड्याकडे बघत तो शबनमला विचारतो की हा काय गातोय, तर ती त्याचा अर्थ सांगू लागते की तो त्याच्या प्रेमाला साद घालतोय, तिची आठवण काढतोय. लगेच तो तिच्या ओठावर तर्जनी ठेवून सांगतो, अहं असं नाही, गाणं म्हणून अर्थ सांग. अन ती जे गाते तेच हे सहज सुंदर गाणं दो लफ्जों की है दिल की कहानी. आजही कुठेही हे गाणं कानावर पडलं की आपणही सहज गुणगुणत जातो. असं हे लोभस गाणं. फार मोठे आलाप नाहीत की अवघड तान यात घेतलेली नाही. साधनसुद्धा संवादी शैलीतलं हे गाणं आहे. गाण्यातली शबनम स्वतःवर नाराज आहे हे या गाण्यात लक्षात येते. गाणं मात्र अर्थपूर्ण आहे. हृदयाची कहाणी दोन शब्दांची आहे, एक प्रेम आणि दुसरं तारुण्य. यासाठीच जग वेडं होऊन जातं. आयुष्य फार मोठे नाहीये, यात असे किती दिवस अन किती रात्री असतील माहिती नाहीये. प्रेमाचा ऋतू हाच मिलनाच्या भेटीचा बहारदार ऋतू होय. नाहीतर असे अनेक किस्से अन अनेक आठवणी घेऊन त्यावर जीवन व्यतीत करावं लागतं. फुलांफुलांची नक्षी असलेला पिवळसर स्कर्टमध्ये गोबऱ्या गालाची झीनत अमन या गाण्यात एकदम खुलून दिसते, तर पांढऱ्या ब्लेझरमधला हिप्पी स्टाईलचा अमिताभ तिला मस्त शोभून दिसतो. गाण्यामध्ये बरेच क्लोजअप्स आहेत. डॉन, लावारिस दोस्ताना, महान, राम बलराम पुकार हे या जोडीचे काही मुख्य सिनेमे होत. या दोघांमध्ये कधी गॉसिप वा अफेअरच्या विशेष फैऱ्या झडल्या नाहीत, पण त्यांची जोडी पडद्यावर पाहणे प्रेक्षकांना रुचत होते हे नक्की. दोघांमधले हे ट्युनिंग गाणं पाहताना लक्षात येते. एका लयीत हे गाणं आहे. वाद्यांचा कर्णकर्कश आवाज नाही की फार मोठा वाद्यमेळ नाहीये, बस एक शीळ वाजवत जावं तसं हे गाणं गुणगुणत असताना ते लगेच संपून देखील जातं. गाणं होडीबरोबरच पुढं सरकत राहतं. हेलकावे खात जाणारी होडी आणि व्हेनिसमधल्या देखण्या इमारती मागे पुढे होत राहतात. मस्त पिक्चरायझेशन आहे. इवन आशाजींनी जेव्हा याचं रिमिक्स बनवलं तेव्हा त्याचा व्हिडिओ होडीत बसून शूट केला. दो लफ्जों की है दिल की कहानी, या है मोहब्बत या है जवानी.
दिल की बातों का मतलब ना पूछो कुछ और हमसे बस अब ना पूछो, जिसके लिए है दुनिया दीवानी, या है मोहब्बत या है जवानी. ये कश्ती वाला क्या गा रहा था, कोई इसे भी याद आ रहा था, किस्से पुराने यादें पुरानी, या है मोहब्बत या है जवानी. इस जिंदगी के दिन कितने कम हैं, कितनी है खुशियां और कितने गम हैं, लग जा गले से रुत है सुहानी, या है मोहब्बत या है जवानी. आरडींनी हे गाणं कसं बसवलं याचा खुलासा आशाजींनी आरडी रिमिक्स गोल्डन एरा या कार्यक्रमात करताना सांगितले होते की पंचमजी रात्री बेरात्री उठून बसत आणि युरोपियन वा अरेबियन रेडिओज ट्यून करून बसत. त्यातलं एखादं वाद्य आवडलं तर त्यासारखं देशी वाद्य वा वस्तू वापरून तसा ध्वनी ते निर्माण करत. हे गाणं मुळात इटालियन गाणं नव्हतं, तर एक रेडिओ जॉकी त्याच्या कार्यक्रमात याचे तुकडे करून गुणगुणत होता, त्यावरून आरडींना हे गाणं सुचलं. अमोरे मिओ हे जे गाणं प्रसिद्ध आहे ते वेगळं आहे अन त्याची चाल व रचना दोन्ही वेगळ्या आहेत. गाण्याचा इतिहास काहीही असो, हे गाणं भूतकाळात घेऊन जाण्यास सक्षम आहे हे मात्र नक्की. आनंद बक्षींनी हे गाणं लिहिलंय, आरडींनी त्याला लयबद्ध संगीत दिलंय. अमिताभ व शरद कुमार यांच्या साथीनं आशाजींनी हे गाणं अगदी दिलखुलास पद्धतीने गायलंय. याच सिनेमातलं आशाजींचं लढीवाळ शैलीतलं पहिले पहिले प्यार की मुलाकाते याद है हे गाणंही गाजलं होतं.